आज आपण आलेलो आहे मुडगल हा किल्ला पाहण्यासाठी गाव मुडगल जिल्हा रायचूर व कर्नाटक राज्य मुदगल किल्ल्याची ही खंडकाच्या बाजूची तटबंदी बरूच पाहू शकतो अप्रतिम किल्ला आहे गिरीदुर्गा आणि गोईफ प्रकारातील हा किल्ला एक पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करणार आहे आपण पाहू किल्ले मुदगल रायचूरमधील मुदगल किल्ला हा या प्रदेशाच्या समृद्ध ऐतिहासिक वारसाचा पुरावा हा का चा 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 आहे हा भव्य किल्ला शतकानुशतके इतिहासाचा साक्षीदार म्हणून उभा आहे दक्षिण भारताच्या शांत भूतकाळात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारा आहे किल्ल्याचा इतिहास अनेक शतकापासून आहे त्याच्या सुरुवातीच्या नोंदी चौदाव्या शतकातील आहेत जेव्हा ते बहामनी सल्तनतने बांधले होते कालांतराने ते विजयनगरचे साम्राज्य याच्या आधिपत्याखाली आले व नंतर विजापूरच्या आदिलशाहीमध्ये ताब्यात गेला गडाने अनेक लढाया आणि बदलणारे शासक पाहिले आहेत हा महादाराव आहे व त्याच्या बाजूला या ठिकाणी एक शिल्प आहे आणि इथं हनुमान हनुमानरायाची मूर्ती असे किल्ल्याची तटबंदी पाहू शकतो खंदकाच्या बाजूची इथे पाहू शकतो इथे शंकराची असे मूर्ती आहे खाली एक मूर्ती आहे व इथे हनुमानाची मूर्ती किल्ल्याची वास्तुकला ही भूतकाळातील कारागिरीच्या कौशल्ये आणि कारागिरीची साक्ष देते किल्ल्याचे प्रवेशद्वार दिल्ली घेट म्हणून ओळखले जाते आणि भव्य रचना आहे त्याची हे प्रवेशद्वार पर्यटकांना बुरुज आणि टिहाळणी बुरुजांनी वेढलेल्या एका विशाल अंगणात घेऊन जाते भिंती आणि खांबांवरील कोरीवकाम आणि शिलालेखांमधील तपशिलांकडे लक्ष देणे आश्चर्यकारक आहे किल्ल्याच्या मांडणीत अनेक केंद्रित भिंती आहेत मृतगल किल्ल्यावर आपण आता निघत आहे पूर्ण घसारा आहे सावध चढायचं आहे वरती बघा गुरुजीवर पाच मिनटात आपण गाडी लावून या अशा त्या ठिकाणी महादरवाजे आहे व अशा गल्लीतून इथं गाडी लावून आपण चाल चाल केली आहे तटबंदी आहे पूर्ण बुरुज आहेत असे त्या लांबपर्यंत अगदी आपणाला पाहायला भेटतात व अशा ह्या घसार्याच्या रस्त्यातून आपल्याला आता वर जायचं आहे या ठिकाणी अशी मोठमोठे दगड आणि थोडी नॅचरल गुहा पाहायला भेटतात खाली गाव या याही बाजूला असे मोठमोठे मुट दगड एकमेकावर ठेवलेले पाहायला भेटतात आपल्याला आल्यानंतर आपणाला ह्या अशा दगड सगळीकडं मोठमोठ्या मुट पाहायला भेटतात आता आपण शेवटच्या बाजूला जाऊ आणि त्या बाजूने किल्ला पाहून विरुद्ध बाजूला जाऊ त्याही बाजूला पाहून घेऊ किल्ला मोठा किल्ला हा अवशेष संपन्न किल्ला आहे पण आता शेवटच्या भागात जाऊ खूपच वेगळ्या पद्धतीचे मोठमोठे दगड इथं आहेत जणू एकमेकावर असे ठेवल्यागत वाटतात अशा छोट्या मोठ्या गुहा आहेत बाजू बाजूसुद्धा आपणाला असे छोटे मोठे बोलू पाहिला भेटतात खाली खंदक आहे हा पूर्ण किल्ल्याला किल्ल्याची आपण ही खंदकाची बाजू आणि दुहेरी तटबंदी तिल बाजूस मोठमोठे बुरुज बाहेरच्या सुद्धा बुरुज असा हा किल्ला आपला मुदगल या ठिकाणी एक नॅचरल क्यूज पाहायला भेटते आपल्याला किंवा खालच्या बुरुजांकडे जाण्यासाठी मार्ग असावा ही तटबंदी पूर्ण पाहायला भेटते आपल्याला आता आपण या बाजूनं पाहिलं व आता याच्या विरुद्ध बाजूने पाहून मुख्य जी वास्तू आहे ती पहिला ठिकाणचे जर दगड पाहिले तर असं आपणाला वाटतं की जणू काही हे दगड एकमेकावर ठेवलेले आहेत आपण इतकी याची रचना तंतोतंत पाहायला भेटते एक समोर बुरुश दिसतोय आपणाला तशी पाठीमागची बाजू पूर्ण आणि तिथे एक हा या मुदगल किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे गावात असं वाटतं की हा भुईकोट किल्ला आहे इतके सगळे अवशेष आहेत जमिनीवर पण खूप आहेत व या पे यावर डोंगरावर पण खूप आहेत खाली वेस आहे आपले दोन तीन महादरवाजे आहेत अवशेष पण खूप आहेत शिल्प शिलालेख हे सगळे खूप आहेत व या साइडला वर आल्यानंतर पण वर तर पूर्ण खजानाच आहे स सात ते आठ बुरुज आहेत व अशी तटबंदी आहे पूर्ण किल्ल्याला वेढलेली बाजूनं व साइडला आपल्याला हनुमानाचे शिल्प माकडाचे शिल्प व शिवजींचे शिल्प हे ये दिसून येते या साईडला इथे आपल्याला बुरुज दिसून येतो वेगळ्याच पद्धतीचा बुरुज आहे म्हणजे असे जे दगड पडलेले आहेत त्या दगडांवर दोन बुरुज एका साईडला बनवलेले आहेत पाहू शकतो त्या भागात आपण आता आलो बघू वर जाण्याचा मार्ग कुठून ते त्या ठिकाणी तर मार्ग दिसत नाही आता इकडून जाऊन बघून मी एकदा पाठीमागील बागादूळ आल्यानंतर समोर एक बुरुजा येतो तिथं तटबंदी आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे परंतु जागा काही भेटत नाही आपल्याला अजूनपर्यंत समोरसुद्धा या घ्याय बघू आपण जाऊन येऊ आपल्याला त्या या ठिकाणी जायचं आहे मुख्य ठिकाणी परंतु रस्ता अजूनपर्यंत काही सापडला आपल्याला या बाजूने इथं बघू इथं थोडंसं वाटते आपल्याला रस्ता आहे म्हणून बहुतेक आहे चला या रस्त्यावर जाऊ आपण शेवटी फायनल नाही आहे आपल्याला रस्ता भेटून गेला आणि आपण इथे पोचून जातो समोर वाजू तलाव सुद्धा दिसतोय पाठीमागचा भाग पूर्ण समजून या ठिकाणी यावं लागतं आपणाला वर आल्यानंतर आपणाला इथे हनुमाराचे शिल्प पाहायला भेटते हनुमान रायचं शिल्पा पैसे पोचून गेलो हे शिल्प हनुमान रायचं जरूर पाय आल्यावर इथं ही तटबंदीची बाजू आहे पूर्ण आपण या झाडीतून पूर्ण वर जाऊन पाठीमागच्या बाजूने आलो होतो इथं हा बुरुज आहे मोठा बुरुज ही एक वाजतो इकडं

मंदिर होतं पूर्वी मंदिराच्या शेला पूर्ण दिसतो इथून एक वास्तू आहे आणि हे मंदिर असणार त्याकडे इथं सर्वोच्च भागात आलोय आपण आता पाठी एक वास्तू आहे ही हे समोर समोर इथं मंदिर असणार पूर्वी अलिलबा अलील बागागात विचार केला तर ते पा तटबंदी पूर्ण या बाजूला थोडी झाडी आहे तिथे एक बुरुज येतो तशीच पूर्ण ही अशी तटबंदी महादरवाजा तिथे आहे आणि ह्या वास्तू पूर्ण किल्ल्यावरच्या हा असा एक मोठा बुरुज हावी खूप मोठा आहे आणि तो एक बुरुज समोर महत्वपूर्ण आहे केलं पाहिजेत उर्जाच्या पाठीमागील बाजूची एक आपल्याला गोहा प्यायला भेटते अशी नॅचरल गोहा आहे किंवा पाण्याचा टाक आहे हे बघायचं पाणी परंतु सध्या नाही याच्यात या बाजूच्या आता वास्तूमध्ये आपण पोचत आहे की अशी वाचतोय खालून दिसते आपणाला सर्वोच्च भागात असणार किल्ल्याच्या किल्ल्याच्या पाठीमागे लांबपर्यंत एक बुरुज तोही पाहायला भेटतो इथून वर जायला सुद्धा मार्ग आहे तो हो। बुरुज पाहून पुन्हा जात असताना आपणाला या बाजूचा हा बुरुज पाहायला भेटतो सुंदर बुरुज आहे हा सुद्धा तटबंदी आहे हा तलाव असा होता काळी या बाजूला एक असा रूम वगैरे असा होता का असं आपण आता त्या झाडीतून न जाता या कडेच्या रस्त्याने चालू आहे वरती गडावरची उंच वस्तू आहे त्या ठिकाणावरून सर्व आपल्याला पाहायला भेटतं परंतु समोर आग्या महोळ आहे त्याच्यामुळं आपण गडावर जाण्याची रिस्क घेणार नाही या ठिकाणावरूनच ना आपण परतीचा मार्ग धरत आहोत समोर पाहू शकतो आपण जे आकर्षण वाटत होत तिथे पाहू शकतो काय आहे मधमाशा आगामवाळ आहे आगा व बुरुज पण पाहू शकतो इथे खूप सुंदर असे बुरुज आहेत पण ज्या सिडे आहेत नेमकी त्याच्यावर तिथं आगमाळा आहे तर पुन्हा जेव्हा पावसाळा पाहूया मुदगळ किल्ला आपण आता पूर्ण पाहिला व मुदगळ किल्ला पाहून झाल्यानंतर आपण आता हा महत्त्वाचा गुरुज आहे परंतु जाता येत नाही आपणाला ठीक आहे काय हरकत नाही परंतु ती जी वास्तू आहे तीसुद्धा महत्त्वपूर्ण वस्तू आहे ती आपण पाहिली आणि ती वास्तू पाहून झाल्यानंतर आपण आता गड उतरण्यास सुरुवात करत आहोत आणि गावातील जो वैकोटातील वास्तू आहे ती आपल्या आहोत आपण आता पाहू शकतो त्या गडात एक सर्कल कोरलेला आहे मे बी हा त्या काळातला कुठला गेम असू शकतो किंवा चुण्याच्या घरासारखा वापर होऊ शकतो चला आपण ज्या मार्गे आलो त्या मार्गे गड उतरण्यास सुरुवात करू गल किल्ल्यावर जात असताना आपणाला या ठिकाणी एक मंदिर आहे व समोर एक देवीचं मंदिर इथं आपणाला हनुमानरायाचं मंदिर पाहायला भेटतं हनुमानरायाचं मंदिर इथे एक सुरुवातीला लागतं आपणाला तिथं सुंदर लक्षिका महत् आहे दरवाजे व प्रतिम दरवाजे आज शीला हा शिलालेख आहे हा पूर्ण हा आणि एक तर जुना शिलालेख आहे त्याच्यावर इथं व्यवस्थित असं केलेलं पाहायला भेटत आहे आणि या बाजूला शिलालेख नाही समोरच्या बाजूला शिलालेख आहे घडावरचा हा आपण दुसरा दरवाजा पाहू शकतो महादरवाजा पूर्णतः सुंदर आणि मजबूत आजी असणारा हा महादरवाजा आहे दरवाजावर कोरिकॉम्ब केलेलं शिलालेख पाहायला भेटत आहे तसा दरवाजावर किल्ल्याची वास्तुशैली वैशिष्ट्य त्या काळातील शासकांच्या लष्करी पराक्रमाची आणि धोरणात्मक विचारसरणीची झलक देतात त्याच्या स्थापत्यशास्त्रीय महत्त्व व्यतिरिक्त मुदगल किल्ला सांस्कृतिक आणि ऐतिहासिक कलाकृतींचे भांडार देखील आहे किल्ल्याच्या संग्रहालयात शिल्पे शिलालेख नाणी आणि मातीची भांडी यासारख्या विविध कलाकृतींचा संग्रह आहे जो या प्रदेशात राहणाऱ्या लोकांच्या जीवनावर आणि काळावर प्रकाश टाकतो पर्यटक किल्ल्याच्या भिंतींना सजवणाऱ्या गुंतागुंतीच्या भित्तिचित्रांचा देखील शोध घेऊ शकतात ते भूतकाळातील काळाच्या आणि भिंतीच्या मध्ये राहणाऱ्या आणि लढलेल्या लोकांच्या कथा सांगतात या भिंतींवरील शिलालेख मौल्यवान ऐतिहासिक माहिती प्रदान करतात जी आपल्याला त्या काळातील राजकीय आणि सामाजिक गतिशीलता समजून घेण्यास मदत करते आजूबाजूचा जर परिसर आपणाला पाहायचा असेल तर जवळ आपणाला आणि गुंडे गाव आहे त्या गावामध्ये रामायणातील उल्लेख केलेले पौराणिक किशकिंदा मानले जाते हे गाव प्राचीन मंदिरे आणि दगड आणि गोवांनी भरलेले आहे जे या प्रदेशाच्या एकूण ऐतिहासिक समृद्धीत भर घालते आणि आता आपण आलो आहे पाठीमागच्या या भव्य दिव्य प्रवेशद्वारावर आपण गडावर दोन्ही बाजूनी जाऊ शकतो प्रथम जो आपण आत एंट्री केली ती जागा आणि ही पाठीमागील असे दोन दोन्ही बाजूला आणि समान असे दरवाजे आणि या तटबंदी महादरवाजे आहेत असे या ऐतिहासिक किल्ल्याला आज आपण भेट दिली पूर्ण किल्ल्याचा आपण अभ्यास केला या महत्त्वपूर्ण किल्ल्यावर आपण आता ही वास्तू पाहत आहे